नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपण गणित दहावी गणित भाग 1 याच्यामधील दोन चलातील रेषीय समीकरणे हा चॅप्टर सुरू केलेला होता. तर ठीक आहे मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी आपण 1.1, 1.2 हे घेतलेलं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला 1.3. काय घ्यायचं मित्रांनो? 1.3. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. ओके, चला तर ठीक आहे. हो, आपण आज सराव संच 1.3. ठीक आहे, चला बघू आता या ठिकाणी. पहिला प्रश्न असा आहे भैया की बा एक निश्चय दिलेला आहे, त्याची किंमत आपल्याला काढायची. एकदम सोपं गणित आहे. इथं फक्त काय करणं आहे, या ठिकाणी या बॉक्समध्ये काय नंबर येणार ते पाहायचं आहे. इथं निश्चयकाची किंमत काढणं म्हणजे पहिले समजून घ्या कशी निश्चयकाची किंमत काढतो आपण. तर तुम्ही समजून घ्या निश्चयकाची किंमत कशी काढतो. सपोज आता हा एक निश्चय दिलेला आहे 3 2 4 आणि 5, याचा तिरकस गुणाकार करायचा. काय करायचा? तिरकस गुणाकार. ओके, म्हणजेच कसं, तर पहा 3 गुणिला 5, 3 गुणिला 5, नंतर वजा करायचं, नंतर 2 गुणिला 4, मग हे पाय 3 5 15 वजा बेचोक 8. क्लिअर का? काय केलं? तिरकस गुणाकार, याने याला गुणलं, याने याला गुणलं. ओके, म्हणजे 3 गुणिला 5 वजा 2 गुणिला 4. इथे काय आलं? 3 5 15 वजा बेचोक 8. 15 मधून 8 गेले, किती राहिले? 7. झालं, सोपं आहे. ठीक आहे का? तिरकस गुणाकार केलेला आपण. आणखीन एखादं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. समजा 1 2 5 6 आहे समजा. हे पाय इथं पण काय होणार आहे? तिरकस गुणाकार. निश्चयकाची किंमत काढणे समजा खूप इम्पॉर्टंट आहे, 1 मार्काला येऊ शकतं आपल्याला पेपरला. इथे काय होणार? 1 गुणिला 6 वजा 2 गुणिला 5. काय केलं आपण? याने याला गुणलं, याने याला गुणलं, बरोबर का? तिरकस गुणाकार. ओके, आता 6 1 6 वजा बे पंचे 10. हे पहा मग 6 मधून 10 जातो का? नाही जात. तर मग 10 मधून 6 काढायचे, किती राहणार? 4. आणि मोठ्या संख्येचे चिन्ह काय? वजा. तर मोठ्या संख्येचे चिन्ह येणार आहे. क्लिअर झालं मित्रांनो? तुम्हाला निश्चयकाची किंमत काढता येईल का? येईल का? तर निश्चयकाची किंमत कशी काढता येईल तुम्हाला मी शिकवलेलं आहे. काय करायचंय किंवा टेन्शन घ्यायचं नाही, किती सोपं आहे पहा. काय करायचं? तिरकस गुणाकार करायचा फक्त. म्हणजेच पहा आता इथं 3 4 2 5.
आता पाय इथं काय 3 गुणिला, मी काय सांगितलं होतं तिरकस गुणाकार करणं, याने याला गुणायचं म्हणजे इथं काय येणार आहे 3 गुणिला 5, इथं येणार आहे 5 वजा, मग नंतर काय 2, म्हणजे इथं काय येणार आहे 2 येणार आहे का, मग 2 गुणिला 4 होईल ना, इथं 4 आहे ना ऑलरेडी, समजलं का? काय केलं या ठिकाणी 3 गुणिला याने याला गुणलं 3 गुणिला 5, मग याने याला गुणावं लागन, ऑलरेडी ही संख्या दिलेली आहे आपल्याला 4, म्हणजे इथं बॉक्समध्ये काय येणार आहे 2 येणार आहे, ठीक आहे ना. चला मग आता या ठिकाणी पहा 3 5 15, इथे येणार आहे 15. ओके, आणि वजा 8 कुठून आले भैया, बेचोक 8 झाले ना, हे ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहे. ओके, मग 15 मधून 8 गेले, 15 मधून 8 जर गेले तर किती राहतो 7 राहतो, किती राहतो 7. समजलं का? सोपं आहे ना? असं सोपं सोपं आहे बेटा हे पूर्ण पूर्ण. ओके, इथे काय केलं आपण 3 गुणिला 5 वजा इथं काय इथं 2 लिहिले, 2 गुणिला 4, मग इथं याचा आणि याचा गुणाकार केला 3 5 15 वजा बे चोक 8, 15 मधून 8 वजा करायची, 15 मधून 8 गेले 7 राहिले, किती राहिले 7. ठीक, चला आता समोर जाऊ. समोरचा प्रश्न असा आहे, खालील निश्चयकांच्या किमती काढा, खालील निश्चयकांच्या किमती काढा. पहिलंच गणित दिलेलं आहे वजा 1 7, नंतर काय 2 आणि 4. आता इथं पण काय होणार आहे पहा, इथं होणार आहे वजा 1 गुणिला 4 तिरकस गुणाकार. मी काय म्हणलो होतो भाऊ, तुला याने याला गुणावं लागन, नंतर याने याला गुणावं लागन, कळालं का? ओके, काय केलं वजा 1 गुणिला 4, नंतर याच्यामध्ये वजाचं चिन्ह, मग इथं काय येणार आहे पुन्हा 7 गुणिला 2. स्टेप समजले? काय केलं आपण वजा 1 गुणिला 4 आणि पुन्हा त्याच्यामध्ये वजा असतं लक्षात ठेवा, 7 गुणिला 2. सोपं आहे पहा आता 4 1 4, परंतु ते कसे वजा 4, पुन्हा इथे काय येणार आहे वजा 7 दुनी 14. काय केलं आपण तिरकस गुणाकार केला वजा 1 गुणिला 4, नंतर वजा 7 गुणिला 14, वजा वजा अधिक, वजा वजा अधिक, 4 आणि 14 18. इथं दोन्ही संख्येत साईन वजा असल्यामुळे इथं वजा येणार आहे. क्लिअर झालं का? इथं काय येणार आहे वजा 18 येणार आहे, काय येणार आहे वजा 18. क्लिअर का? ओके, चला आता पाहू आपण समोरचं. समोरचं बघा काय आता 5 3 वजा 7 0. मित्रांनो एक क्लिअर करून ठेवा, तुम्हाला 11वी 12वीला काम येणार आहे. एक मॅट्रायसिस चॅप्टर आहे, 11वी 12वीला मॅट्रायसिस चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये आहे मित्रांनो हे. ठीक आहे, त्याच्यामुळं हे बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून ठेवा तुम्ही, पुढं अडचण येणार नाही. हे पहा आता इथे काय होणार, 5 गुणिला 0, काय 5 गुणिला 0, नंतर काय येणार आहे वजा 3 गुणिला वजा 7. इथं काय केलं, तिरकस गुणाकार, याने याला गुणलं, याने याला गुणलं. ओके का? म्हणजे याच्यात काय झालं हो की याने याच्याकडे पाहिलं, याने याच्याकडे पाहिलं, ठीक आहे, नंतर दोघांची मैत्री झाली. ओके, याने याच्याकडे पाहिल्याबरोबर याची मैत्री होऊन गेली, नंतर याने याच्याकडे पाहिल्यावर मैत्री होऊन गेली. म्हणजेच काय, तिरकस गुणाकार केला. काय केला, तिरकस गुणाकार. हे पाय 5 गुणिला 0 म्हणलं तर 0. एक पुन्हा लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येला शून्यने गुणलं किंवा भागितलं तर उत्तर 0 येतं. काय येतं, 0. ठीक आहे, मग पहा वजा वजा अधिक, 3 7 21. मग या ठिकाणी म्हटलं 0 आणि 21 21. आता ही स्टेप समजली असेल तुम्हाला. हे पहा, जर गुणाकाराची क्रिया आहे, गुणाकाराची क्रिया आहे, दोन्ही संख्येचं साइन जर समजा वजा असेल म्हणजे ऋण असेल, त्याचं उत्तरला चिन्ह येणार ते अधिकचं, म्हणजेच धन, म्हणजे वजा वजा असेल, पहिल्या संख्येचं चिन्ह वजा, दुसऱ्या संख्येचं चिन्ह वजा, दोघांचं वजा असेल आणि गुणाकाराची क्रिया असेल तर उत्तराला चिन्ह येणार अधिक. परंतु गुणाकाराची क्रिया आहे, एका संख्येचं चिन्ह अधिक आहे, एकाचं वजा आहे, तर उत्तराला चिन्ह येणार वजा. क्लिअर? आणि दोन्ही संख्येचं चिन्ह जर अधिक अधिक आहे आणि गुणाकाराचं क्रिया आहे तर उत्तराला चिन्ह अधिक येणार आहे. क्लिअर ना? ओके, चला आता समोरचं पाहू कसं आहे बरं हे गणित, कसं आहे, खतरनाक. ओके, खतरनाक. चला पाहू आता आपण खतरनाक आहे का कसं आहे, तर सोपं सोपं आहे पहा या ठिकाणी, एकदम सोपं आहे, टेन्शन घ्यायचं नाही आणि द्यायचं बी नाही. ओके का? या ठिकाणी याची प्रॅक्टिस करायची आहे आपल्याला. इथं येणार आहे पहा 7/3, याने याला गुणलं 7/3 गुणिला 1/2, नंतर वजाचं चिन्ह, पुन्हा इथं काय येणार आहे 5/3 गुणिला 3/2. ओके, 7/3 गुणिला 1/2 वजा 5/3 गुणिला 3/2. क्लिअर झालं का? ओके ना? हे तुम्हाला समजलं असेल, तिरकस गुणाकार केला आपण. आता इथं पाय काय होणार, तर तुम्हाला अपूर्णांकाचा गुणाकार शिकवलेला आहे पहा मी. ठीक आहे, हे पहा, 7 1 7, 3 दोन्ही 6, अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार करायचा मित्रांनो. काय करायचं? अपूर्णांकाचा गुणाकार असेल ना तर अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार करायचा. Is that clear? Okay. वजा 5 त्रिक 15 आणि छेद 3 दोन्ही 6. काय केलं आपण? 5 त्रिक 15 छेद 3 दोन्ही 6, बरोबर का? तर मित्रा या ठिकाणी पाय छेद कसा या ठिकाणी समान आहे, ही 6 जशी घेऊ आपण, नंतर या ठिकाणी येणार आहे 7 वजा 15. मग ह्या ठिकाणी म्हटलं तर हे पाय 7 मधून 15 जातो का? नाही जात. मग 15 मधून 7 गेले 8, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, वजा 8 छेद 6. मग आता याला जर सॉल्व्ह करायचं म्हणलं तर या ठिकाणी पाहिजे याला संक्षिप्त करून घेऊ आणि इथं भागाकाराची क्रिया आहे, उत्तरला चिन्ह येणार वजा, बाकीचं कौन येणार? एका संख्येचे चिन्ह अधिक आहे, एकाचं वजा आहे, म्हणून इथे येणार आहे वजा. हे पहा बेचोक 8, बेत्रिक 6. ओके ओके मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या क्लासमध्ये आपण एवढंच घेऊ. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही मित्रांनो, पहिले सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जर व्हिडिओ बनवला तर सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद मित्रांनो.